सकाळ सकाळी फ्रीज उघडला, बघते तर काय, कोबी 2 दिवस झालं माझी वाट बघतोय. मग म्हटलं आता ह्याचं आज काहीतरी करूयात. बाळराजे म्हणाले मी कोबीची bhaji बिजी काही खाणार नाही. म्हटलं आज बाळराजेसाठी छान चटपटीत असं काहीतरी मेनू बनवूयात. मग मस्त मोठ्या खिसणीवर कोबी घेतला खिसून, हिरव्या मिरचीची देठं काढून लसूण घालून मीठ घालून मस्त ठसा ठसा ठेसून घेतला. म्हटलं कोबीचं असं काही बनवायचं की नुसते वासानं बाळराजे स्वयंपाकघरात आले पाहिजेत. मग तो खिसलेला कोबी घेतला, त्यात लसूण मिरची वाटलेली ती टाकली, मीठ टाकलं, बेतानच टाकलं कारण हिरवी मिरचीमध्ये आपण थोडंसं मीठ टाकलं होतं. आता हे अलगद हाताने मैदा टाकून छान मिक्स करून घ्यायचं. मैदा भरपूर टाकायचा नाही, बघत बघतच टाकायचा कारण कोबीला पाणी सुटतं, आपण यात पाणी अजिबात टाकणार नाही आहेत. मस्त कडकडीत तेल केलं आणि दिले बघा भजे सोडून. लो फ्लेमवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत ही भजी घ्यायची तळून. कुरकुरीत भजी म्हणजे काय हा कॉन्सेप्ट ही भजी खाल्ल्यावरच कळेल बघा.